अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या पंधरा लाखाच्या आसपास पोहोचत असताना न्यायालयीन कामकाजाकरता जनतेला ठाणे येथे जावे लागते. त्यामुळे जाण्या येण्यासाठी सुमारे तीन तासाचा कालावधी लागत असल्या कारणानं नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
दहा मिनिटं
सन दोन हजार चौदा पासून महापालिकेच्या हद्दीमध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून घोडबंदर येथे एक न्यायालयाच्या इमारतीचं काम चालू आहे अध्यक्ष महोदय. परंतु गेल्या दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी या नात्याने मी पाठपुरावा करत करत असताना सुद्धा त्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण होत नव्हतं. मग पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सर्व खाते प्रमुखांना मी विनंती करून त्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण करून घेतलं. अध्यक्ष महोदय, गेल्याच महिन्यामध्ये या न्यायालयाच्या इमारतीच्या बांधकामाला महापालिकेच्या माध्यमातून ओसीचं सर्टिफिकेट सुद्धा मिळालेलं आहे अध्यक्ष महोदय. परंतु इमारत पूर्ण झाली, परंतु न्यायालयाचं मात्र कामकाज अद्यापपर्यंत होत नाही. अध्यक्ष महोदय, आपण ह्या सभागृहाचे सार्वभौम आहात, हे कायदे मंडळ आहे आणि कायदे मंडळाचे प्रमुख या नात्यानं तुम्ही या ठिकाणी अध्यक्ष या नात्याने विराजमान झालेले आहे.
बोलून दे ना. ते बॅलेटनी निघतं, माझ्या हातात नाही.
अध्यक्ष महोदय, आजच्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो की मीरा भाईंदर शहरातील न्यायालयाचं इमारतीचं काम हे लवकरात लवकर आता पूर्ण झाल्यामुळे ते न्यायालयाचे कामकाज जे आहे ते त्या ठिकाणी पुढील वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये चालू करावं, जेणेकरून मीरा भाईंदर शहरातील जनतेला एक वेगळ्या प्रकारचा दिलासा मिळेल आणि लवकरात लवकर त्या न्यायालयाचं इमारतीचं काम चालू होईल अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून करत आहे अध्यक्ष महोदय.
तुमचं नाव नव्हतं ना? नंतर चार नंतर येतं पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन. नाही, आता फक्त बॅलेटचे घ्या, नाही तर वेळ राहणार नाही. फक्त बॅलेटचे आहेत तेवढे घ्या. मी तुम्हाला चार वाजता देतो, थोडा प्रस्ताव घेऊया आणि मग चालू करू लगेच. नाव त्याच्यात ह्याच्यात नाव नाहीये, बस एवढेच द्या.